नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्टेप ग्रो फर्टिलायझर आणि स्टेप ऑर्गॅनिकाचा प्रतिनिधी. तर आज आपण आटपाडी येथे लिंगरेवाडी इथं आलेलो आहे. तर डाळिंबीचं कटिंग चालू आहे. तर आपल्या इथं व्यायाम, रेनकॉल, ग्लुकॉन के, कॅलॉक्स, तर जे काही स्टेप ऑर्गॅनिकाचे जेवढे काही मॉलिक्युल आहेत ते इथं या प्लॉटवरती यूज केलेले आहेत. तर त्या मॉलिक्युलचे ह्यांना रिझल्ट किंवा जी डाळिंबीची साईज झाले, कलर, रिझल्ट वगैरे कसे आले ते विचारूया आपण. सर, तुमचं नाव?
अनिल प्रकाश लेंगरे, राहणार लेंगरेवाडी, तालुका आटपाडी.
Mobile number?
7620545893.
5893. तर सर, जे आमचं कंपनीचे तुम्ही मॉलिक्युल वापरले, व्यायाम असेल, रेनकॉल असेल, ग्लुकॉन के असेल, हे जे मॉलिक्युल तुम्हाला हे जे रिझल्ट कसे वाटले?
ह्या सर्व प्रोडक्टचा रिझल्ट अगदी उत्तम आहे.
आणि हे मॉलिक्युल कोणी तुम्हाला मार्गदर्शन केले?
मार्गदर्शन सुधाकर सेठ आणि दीपक भिंगे.
दीपक मुंगे. तर ह्यांचं तुम्हाला मार्गदर्शन कसं वाटलं?
अगदी छान आहे. माझ्या मते सर्वांनी यांचा आदर्श घेतला, एक नंबर.
आता तुमच्या मालाला रेट काय भेटलेला आहे?
204 रुपये.
204 रुपयानं रेट भेटलेला आहे ह्यांना. तर तुम्ही जी आमचे मॉलिक्युल वापरले ते समाधानी आहात का तुम्ही रिझल्ट?
हो, समाधानी आहे.
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकता?
इतर माझ्यासारख्याच इतर शेतकरी बांधवांनी, इथं आसपासच्या परिसरात शेतकरी आहेत, इतर सगळ्या शेतकऱ्यांनी ही सर्व प्रोडक्ट वापरावेत.
हां, ओके. तर सर, शेतकरी बांधवांनो, तुम्हालाही स्टेप ऑर्गॅनिकाचे प्रोडक्टबद्दल काय माहिती हवी असेल अजून तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि कॉन्टॅक्ट नंबरमध्ये आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर आम्ही तुमच्या थेट शेतावरती येऊन तुम्हाला प्रोडक्टची माहिती दिली जाईल. धन्यवाद.